सन्मान्य व्यासपीठ जास्त वेळ पळणार नाही मी फिरून फिरून मला जरा टेम्परेचर आलाय <laughs> आणि मी आलो नसतो तर सुद्धा काहीतरी गैरसमज कोणाकडनं ते पासून दिला गेला असता म्हणून मी सगळ्यांना सांगितलं वकील साहेबाला जातो वकील साहेबाला जो मी उशिरा येतो काशीत सरांना तो वाटलं अरे हे बघा मी सलाईन घेऊन आलेलो आहे मग जी भाऊनं सांगितलं की प्रेमात पडलो आता माझे लग्न लहानपणी ठरलेलं असल्यामुळं माझ्या प्रेम प्रकरणाचा म्हणण्यापेक्षा प्रेमभंगाचा महोत्सव झाला <laughs> सगळे पिन परत लक्षात यायचं तुम्ही आहेचच तसे दादा सगळ्यांना तुम्ही एक जीव लावला पाच वर्ष फोन घेणे कामाचे पत्र देणे त्याचा पाठपुरावा करणे खासदाराचं काम आम्ही पहिल्यांदाच या पद्धतीने सगळ्या भाष्यकारांनी उगाच नाही कोण कुणाला निवडणुकीसाठी देण घेत वेगळी पद्धत आपल्या तालुक्यात बघायला मिळाली आहे ओमराजे म्हणून एकीकडं एवढे घेऊन जा दोन बोकडे कापा अशी पद्धत सगळीकडे तालुक्यात चालू पण हि उलट आहे माझं म्हणणं आहे की आपल्याला जरी बोलवलं एखाद्या वेळेस तरी जायला काही हरकत काय हरकत आहे खा कुणाचंही मटन दाबादिचं बटन काय फरक पडतो आपण अनेक वेळा जीव रावळ्याला घालत नाही ओमराजेच्या बाबतीत हा एक क्रांतिकारक बदल आमच्या तालुक्यात झाला आणि त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो की इथनं कुठल्याही निवडणुकीला जे कोणी उमेदवार वेगवेगळे उभे राहतील त्यांच्या सोयीचा झाल्याला ग्रामपंचायत असो पंचायत समिती असो जेडीपी असो विधानसभा असो नगरपालिका असो खरंच हो की शेवटी कार्यकर्त्याचा पिंड असल्याने माणसाला संधी कशी मिळणार आता ते जाऊ द्या पण आता सगळीकडं दोन दो हजार मिळाले का मलाही तो दोन हजार मिळाले का मी म्हणलं हो मिळाले मग काय मत आहे चांगलं मत आहे आता फुकटात फोन गोड आवाजात एवढं बोलत होते मी म्हणलं बाई तू बोलत राह कानाला तरी बन हजार हजार कशाचे कोणाचे कुणाचे हे सगळे पैसे वेगवेगळ्या टॅक्सच्या रूपाने केंद्र सरकारला जे जमा झाले त्यातले कुणाचे इस्टेट इथले नाहीये किंवा कुणाच्या घरच्या तिजोरीतले आपल्याला दिलेले नाहीये मग भाऊ विषय काढला या देशाचा कृषी मंत्री कोण आहे आता आठवतं सध्याचा दोन माणसं आठवते सत्य तिथे <laughs> नाही तस म्हणून आपण काय करायचं महेश पदावर आहे त्यांचाही सन्मान राखला पाहिजे पण नको हा आपलाच आहे पैसा